हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. फ्रेश फ्रेश गुड गुडचा मॉर्निंग. तर भावा बहिणींनो, काय राव भावा बहिणींनो, कस काय चाललाय पाऊस? आमच्याकडे तर लय जोरदार आहे बर का पाऊस. आणि आज पण सकाळपासूनच वातावरण बिघडलंय. हो का, चहा चाललाय चहा. आता सकाळी उठल्यापासून माझं काम चाललं होतं शिलाई मशीनचं. बघा, शिलाई मशीनवरच आहे मी अजून. आता आंघोळ ही करायसाठी जरा बाजूला झाली. चालल्यात कपडे शिवायचं काम. चार पैशाचं काम केलं पाहिजे. तर तुम्हाला सांगती, आता आपल्या दारात लय फुलं झाडं लावलेली. टिकली गावली का नाही अपूर्वा? टिकली लावती परत नको म्हणायला. काय काय भाव बहीण लगेच म्हणतात की नवऱ्याचं आणि तुझं भांडण झालं की तू टिकली का म्हण लावत नाही. ती काय होतं, काय काय टायमाला पडती टिकली, ध्यान राहत नाही काय टायमाला कामाच्या नादात लय असते ते बारा भानगडी, त्याच्यामुळं टिकलीचं ध्यान राहत नाही. तर भाऊ बहिणींनो, ह्या का आपल्या दारातल्या फुलांचा गजरा दे ग माय, फुलाचा गजरा दे ग माय, फुलाचा गजरा. तर शिवण्याला लय याड गजरं लावायचं भाऊ बहिणींनो. पण ती काय झालंय माहितीये का, तुम्हाला सांगती, सकाळी मी गजरा ववलाय. एवढं काम असताना शिवण्याची काळजी मला, शिवण्याला गजऱ्याचं येड आहे त्याची काळजी. तर आपल्या झाडाची फुलं आहेत ही, हो का, कशी काय येतं आणि गजरं कसं काय येतं सांगा. काय वास येतोय भावा बहिणीनं फुलाचा, काय वास येतोय. लय जपल्या जीवाच्या पलीकड झाड, तवा गजरं आहे तर लावायला, नाही तर कशाचं गजर. मोगऱ्याची फुलं हो का, ही आहे, वेली मोगरा आहे, वेली मोगरा. ही वेली मोगऱ्याचा गजरा आहे. हा क्या खूप आहे, केवढा जाड आहे गजरा, बघितलं का? गुलाबाची फुलं पण तेवढीच. अहो लय फुलं हो का. सकाळचं गजर फुलं बघितलं की एकदम फ्रेश वाटतं. हो का. जिंदगी की राहों में जिंदगी. हो का, ही मोगऱ्याच्या फुलांचा किती गजर झालं. कोणचा लावावा गजरा?
मी ओखी लावणार. मी पिलूताई आणि आपू दीदी.
त्या लावत नाहीत ना पुरी गजर, लय येड्या पुरी येत कशी ना मी गजर फिजर. आता पियाची केस टाकली मी कापून, बघा बरं कसला दिसल गजरा. बया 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 बया, काय दिसती वय मी, नादच खोळा. आता काय करू ए बया, लईच भारी दिसायला लागली बया मी.
लय भारी भाऊ बहिणीनं मरणाची फुलं यायला लागल्यात. काल लय पटांगण केलं दारात, तुम्हाला सांगते जेसीबी लावला जरा दारात, झाड झुड लावायसाठी पटांगण केलं. शिवानी आहे, शिवान्या उठली आता झोपेतनं. हा तिची बी केस ना केस कापून टाकली मी, इकीचं केस ठेवलं नाही, सगळं कापून टाकलं. थुरलीचं कापलं, मधवीचं कापलं, धाकटीचं कापलं. मधवीची बी इतकीच लांबकी होती बघा, इतकीच मोठी कापली ती केस, इतकीच मोठी. आणि मोठीची मोठी तर रडायलाच लागली केस कापल्यावर. असली तर आहे पुरींची. चहा प्यायला या भाऊ बहिणीनं जंपार शिवायच्या तया. आता मला तर काय गजरा मस लावू लावू काय ना मी गजरा, नटा वाटतं जीवाला. मस म्हातारं झालं म्हणजे मन म्हातारं झालंय वय. आपल्याला आता नटायचं म्हणलं तर माणूस म्हणते म्हातारं झाले आणि तुला कशाला नटाय पाहिजे. आ पण मन म्हातारं होतंय का? नटच वाटतंय की जीवाला किती बी. आ आता मला नाही बरं का एवढा इंटरेस्ट नटण्याचा, मी जास्त कामात इंटरेस्ट ठेवत असते भाऊ बहिणींनो, नटण्यात इंटरेस्ट ठेवत नाही. असं आहे माझं काम. एकदा कामात गुंतली ना कसलं नटणं, कसलं डोकं विचारणं, कसलं जेवणावर सुद्धा माझा मग काय ध्यान राहत नाही. पुरींनी माग लागून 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 जेवायला लावते त्या पुरी मला, नाही तर लय अवघड आहे बघा. खोकल्यानी एक जीव दमून गेलाय. रातभर रातभर झोप नाही जीवाला, इतका निसता ठस ठास ठस ठास खोकला आहे. वातावरण बिघडलं की हे असलीच दुखणी बघा, सर्दी, खोकला, घसा, ताप, असली दुखणी. आणि पाऊस पाणी जरा चालू झालाय, जीवाला बरं वाटतं जरा पाऊस पाणी. पाऊस पाणी पाहिजे व माणसाला, सगळ्याच गोष्टीची गरज आहे माणसाला. उन्हाची गरज आहे, पावसाची गरज आहे, थंडीची गरज आहे, सगळं मान्सून पाहिजे तया. पाहिजेत का नाही सांगा बरं तुम्ही. पण ती जाऊ द्या भाऊ बहिणीनो. पण तुम्हाला सांगते काल काय झालं माहितीये का, काल लय लोचा झाला. काल लावला होता जेसीबी, पटांगण केलं जरा, तर तुम्हाला सांगते एवढं मोठं कडेपत्याचं झाड झालेलं, कडेपत्याचं झाड निघालं राव भाऊ बहिणींनो. आता परत लावलंय बरं का मी, पण येतंय का नाही, येतंय का नाही, जीवाला निसती धाकधुकी धाकधुकी. बरीच झाडं निघाली हो, बरीच झाडं निघाली. लय जीवाच्या पलीकडे सांभाळली होती 2 वर्ष मी. आणि ती काय झालं, जागा व्यवस्थित नसल्यामुळं कुठं बी झाडं लावून दिले ती ना, त्याच्यामुळं तुम्हाला सांगते ह्यो घोळ झाला. आणि काल जेसीबीने जरा पटांगण केलंय. मी दावीन तुम्हाला एखाद्या व्हिडिओ मध्ये आता पुढच्या. आता काय नाही जात मी बाहेर, आता थोडासा झिमझिम चालली या. आणि काय झालंय माहितीये का, माझं कपडे शिवायचं पण काम चाललंय. परत माझं काम राहायचं हो तसंच. एकदा नादावलं की नादावलं, मग एका कामात नादावलं ना की दुसऱ्या कामाचं ध्यान राहत नाही.
त्याच्यामुळं आहे ना हो काही कपडे शिवून घेऊ द्या मला भावा बहिणीनं. कपडे शिवणं गरजेचं आहे व. चार पैसे लेकरा बाळांच्या शाळा भरल्या आता, शाळेला खर्च लागल आता. तुम्हाला सांगते वह्या कापड चोपड लय शाळाचं बी हाईच की खर्च. तर आता वह्या आणाव्या लागतेल्या, तुम्हाला सांगते कापड चोपड आणावे लागते. आणि पुरीला तर यंदा म्या इथंच ठेवायचं डोक्यात चालवलंय. मग हॉस्टेलला होत्या तवा बी द्यावं लागायचं इथून, पण आता पुरीला इथंच ठेवायचं चाललंय डोक्यात माझ्या. जरा लेकरं असल्यावर फरक पडतो ना. आई जरी टेन्शन मध्ये असली कुठं काय असली तरी लेकरं कसं दोन घास घालते ती सारखी ही करून करून. नाही तर एकटं असल्यावर तर मन नाही लागत राव भाऊ बहिणीनं कशा. तरी बळच करत असते मी, किती बी टेन्शन मध्ये असलं तरी काम काय सोडत नाही. चार पैसे मिळवायचं काम काय सोडत नाही. आता हो काल व्हिडिओ नाही टाकला, मला बऱ्याच भाऊ बहिणींच्या कमेंट येत्या त्या आणि आता बी येते, पूनमताई तुम्ही काल का व्हिडिओ टाकला नाही. अव भावा बहिणीनो ती काय झालंय माहितीये का, हात झाल्या दोन आणि काम झाल्या 10. काम कोणचं करावं हीच कळत नाही. आता युट्यूबला व्हिडिओ टाकायचं पण आपलं एक काम आहे ते बी केलं पाहिजे, पण करावं कोणचं म्हणून तुम्हाला सांगते हो का. आता काय म्हणतात बायांचं झंपर शिवायचं, बाया येडं घालते त्या वायलीच, तरी घरातल्या कामा माझं ध्यान मन लागत नाही, पुरीच करते त्या घरातली काम. लेकरं बाळ लेक लेकी तरी हाय त्या हितागुजाच्या कावा म्हणजे करते त्या काम घरातली म्हण बरं आहे. ती बी लय दांडा दुडपा करून तुम्हाला सांगते सांगावं लागतं, ऐकत नाही त्या. त्या बी लय रगील झाल्या त्या हॉस्टेलला गेल्यापासनं. हिथं होत्या तेव्हा जरा नॉर्मल होत्या, पण हॉस्टेलला गेल्यापासनं लय दांड झाल्या त्या दांड. लय सांगावं लागतं, एक काम 10 वेळा सांगावं लागतं तेव्हा पुरी काम ऐकते त्या. आणि वरडू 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 माझ्या नाकात नळ येते या. मग सांगायचं कुणाला सांगा तुम्ही. मग आपले आई बाबा झंपर शिवती, आपण काय ही काम करावा ती काम करावा, लेकरांना कळायला पाहिजे का नाही? हा आणि नुसत्या दिवसभर धिंगाणं आणि भांडणं तणणं भांडायला लागले ते आता हॉस्टेलला गेल्यापासून त्या दोन मोठ्या पोरी. वैतागून त्यांनी माझा जीव सोडलाय. नाकात नळ आणल्यात नाकात. कव्वा साळा भरल अशी झाली आणि कव्वा शाळ दिवसभर जाऊन बसतेल्या. लय डोकं खाते त्या दिवसभर, इतकं डोकं खाते त्या माझं. अहो साधं बडबड करायला होतेत का? आधीच तुम्हाला सांगते इडीव काढायचं म्हणलं तरी जीवाला ताण हाय डोक्याला, तिथं बी बडबड करावं लागतं, ह्यांना बडबड करायचं, त्या मिशनीतल्या चार आया बाया त्या त्यांना बडबड करायचं. अहो हे डोक्यानी काय म्हणावं, वैतागून जीव सोडलाय ह्या पुरींनी माझा वैतागून.
सांगायचं कुणाला? सांगाय गेलं की म्हणते झाल्या तुझ्या कहाण्या चालू. मग सांगायचं सोडून दिलंय मी. तरी मी सांगते आता, कुणाला सांगू? सांगाय मला माणसं नाही ती, म्हणून मी सांगत असते युट्यूबला, मोबाईलला. कुणाला सांगू? माणसं नाहीत मला सांगायला. सगळी गेलेत वारीला, वाऱ्या कराय गेले ती या तीर्थयात्राला. म्हणून मला माणसं नाही तर सांगाय, म्हणून मला युट्यूबला सांगावं लागतं. कुणी काय म्हणायचं ते म्हणा. आणि ज्या पूनमताईच्या खऱ्या मनापासून प्रेमाने चाहत्या बाई वाट बघत होत्या ना माझ्या व्हिडिओच्या, त्या भावा त्या बहिणींसाठी, ए बहिणींनो टाकती बाई आज व्हिडिओ, काय झालं मला तुम्हाला सांगते नाही व, काय टायमाला माझ्या आहे ना एक काम करायला लागलं की दुसऱ्या कामाचं डोक्यातच राहत नाही, असा प्रॉब्लेम होतोय. आणि टायम मिळत नाही, मग असं लय येड्यावानी होतं मला, कोणचं काम करावं हीच कळत नाही. आणि नुसतं क्याव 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 होतं डोक्यात. मग असं क्याव आणल्यावानी, काय करून काय नाही, काय करून काय नाही, कोणचं करून कोणचं नाही. चाललेत तयारी आता. हो का, कपडे किती दिवस झालं आहे का खुर्ची आहेत, गाड्या सुद्धा करा ना त्या पोरी. काम सांगल तवा करते ते. मग एखाद्या म्हणतात आपली आई ही काम करते तर चला बाबा आपण ही काम करावं. हा दिवसभर शाळेचा अभ्यास अभ्यास केल्यावर दुसरी काय काम असतात बरं सांगा बरं तुम्ही. धिंगाणा करण्याऐवजी जर थोडस चांगलं ज्ञान घेतलं तर काय फरक पडेल वय. कशा कान पाडून ऐकते, एक तर इस्तरीच करत बसली आता कपड्याला. काय इस्तरी करून हिला जायचंय वय कुठं हिंडायला फिरायला, का पुढारी नाही? पुढारी करत्यात बाया इस्तरीला कपडे, कपड्यांना इस्तरी, सॉरी सॉरी कपड्यांना इस्तरी. आता आपण आहेत का पुढारी? आपण गरीब घराण्यात जन्म घेतलेला, आपल्या घरी आपल्याला काय म्हणतात आज खाल्लं तर उद्याची पंचायत, अशी आपली परिस्थिती होती पहिल्यापासून. आता देवाच्या दयाने केलंय चांगलं, हा तर थोडं पहिल्यासारखंच काय म्हणतात का नाही. आता पहिलं पण तुम्हाला सांगते, आता काय कोण काय म्हणतंय काय मग, लय लय डोक्याला ताण, एकाला नाही हँडल करायचं. चहा पिते भाऊ बहिणीनं, गार झाला सगळा चहा. चहा प्यायला या परत म्हणसाल पूनम ताईने चहा प्याय बोलावलं नाही, बोलावते सगळ्यांना. मेहंदी लावीन मेहंदी लावीन म्हणती तर मेहंदी लावाय बेटा नाही हो का, पांढरं शिपट कॅच झालं. अजून कुठं दिवस जायच्यात माझा, अजून जावाय यायच्यात या इवाय जावाय नाही तर अजून नातुंड परतुंड नाही ते तवरच केस पिकली इचारानी परपंचाच्या. कुणाला सांगायचं ह्यो परपंचाचा विचार सोपा नाही.
नुसतं माझं माझं कबाड वज करायचं या, काय नाही संग येत. झोपल तेवढी जागा असते या गेल्यावर. ही नुसतं काय म्हणतात का नाही, मागच्यांची काय म्हणतात, लेकर बाळ लेकर बाळ लेकर बाळ लेकरा बाळांसाठी करायचं या. आल्या जन्मात फक्त खाल्लेलं, लेल्या नेसलेलं आणि काय म्हणतात जीवनाची आयुष केलेली संग येती, बाकी दुसरं काही नाही येत संग. किती बी कमवून ठेवा आणि साठवून ठेवा. लय केलं परपंचासाठी, पहिल्यापासून तीच करत आली या परपंचासाठी. परपंचा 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 करून जीवाचा मात करून घेतला म्या. असं वाटतंय की नसतं लगीन केलं आणि नसतं. आता कसं आहे माहितीये का, लग्न झालं, लेकरं बाळ झाली म्हणल्यावर लेकरं बाळ सांभाळल्याशिवाय तर मार्ग नाही. एक एक दिवस असा वैताग की तू नसतं लगीन केलं तरी जीवाला बरं झालं असतं बाया. वैतागून जीव गेला माझा. काय काय टायमाला टेन्शन येत आहे डोक्याला, दिवसभर बडबड बडबड बड करत बसती मग इडीवाणी. याड लागायचं एखाद दिवस. खरं खरं ती येड्यावानी केलेला डायलॉग माझा एवढा फेमस झालेला डायलॉग म्हणून मी येड्यावानी करती. ही काय असंच याड लागायचं म्हणूनच येड्यावानी करती म्हणत होती. लई येड्यावानी करती मी. काय करू, येड्यावानी नाही करू तर येड्यावानीच होतं या. परपंचा म्हणलं की याड लागतंय डोक्यात. आता तुम्हाला सांगती, पुरींची शाळा भरल तर रात्रंदिवस चिंता, झोपू द्यायना. रातून दिवस माझं झंपराचं काम चालू आहे, रातून दिवस. मग कोणचं मन काम करावं? आता मग युट्यूबला व्हिडिओ बी काढते, पण काय लोकांचं एवढं डोक्याला टेन्शन आहे की लय त्रास देते ती बाया घेण्यानं देण्याचं, जणू काय ह्यांच्या खिशातलं पैसे ह्यांना वाटायच्यात लोकांना, अशी त्रास देते ती. अहो युट्यूबला व्हिडिओ काढून जगतय माणूस तरी जगू द्यायना ती. अशी ही जगदुनिया हाय, बायमानगिरीला साथ देणारी आणि खऱ्याला नावं ठेवणारी अशी जगात माणसं आहेत. आणि गरीबाला तर जगू देत नाही ती. गरीब पुढं आल्याला तर नकोच आहे ह्यांना. मोठा श्रीमंत माणूसच मोठा झाला पाहिजे आणि गरीब तसाच खड्ड्यात आड गुतून पडला पाहिजे, अशी ह्या जगाची रीत आहे. गरिबांनी वर निघलं की गरिबाच्या नावाचा ढॉ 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 डंकाच चालू होतो या.
आणि श्रीमंत मात्र किती बी श्रीमंत झाला ना, त्यो लय मोठा माणूस, त्यो लय मोठा माणूस करायचं. पण गरिबानी वर निघलं का नाही की त्याच्या नावाच्या घुगऱ्या वाटत बसायचं लोकांना. अशा ह्या जगाच्या रीता आहेत त्या. गरिबानी मोहर गेलं नाही पाहिजे, गरीब गरीबच राहिला पाहिजे, श्रीमंत श्रीमंत झाला पाहिजे. अहो प्रत्येक गोष्टीला नावं ठेवायची, प्रत्येक गोष्टीला नावं ठेवायची. पण असो हाय देव बघायला, बघून घेईल देव. मी देवावर सोडून देणार आहे आता. जी बी माझ्या माग हात धुवून लागल त्याला देव परमेश्वरच बघल, महादेव माझा. जय भोलेनाथ. हा लय वैतागून जीव सोडलाय म्हण लोकांनी बी. हा घरचं झालं थोडं म्हण दारच्यानं धाडलं घोड. कुणा कुणाला हँडल करावं, वैतागून गेला जीव. आणि मला भांडाय कोण नाही म्हणून मी आता इथं भांडणार आहे. आणि काय करायला गेलं की आणलं नवीन कंटेंट. हो आणलंय नवीनच कंटेंट, बघा बघू वाटलं तर. लय लोक इचित्री भावा बहिणीनं, लय घेण्यानं देण्याची डोकं खाया येते ती. आणि दुसऱ्याला त्रास देत्या, स्वतः सुखानं जगत नाही ती, दुसऱ्याला सुखाने जगू देत नाही ती. अशी लोक आहेत ह्या आपल्या आपल्या भारतात, जगात, आपल्या महाराष्ट्रात. कुणाचं चांगलं बघू वाटत नाही लोकांना, म्हणूनच कवा जीवनात पुढं जात नाही ती असली असली लोक. अहो लोकांच्या कष्टावर जळावं वय वय ह्यांनी. हा काम करून एखादा खात असला तरी त्याला नावं ठेवत बसतेली. अशी लोक आहेत ह्या जगात. बरं असो भाऊ बहिणीनं, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. काल नाही पूनमताईचा व्हिडिओ आला, नाराज नका हो, आज टाकती या. लाईक करा. जाती मग आता शिवती झंपार.